अ, राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या Patil Biotech YouTube चॅनलवरती. अ, मित्रांनो, मी तूर या पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि जर तुम्हाला तूर पिकाचं उत्पादन वाढवायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ तूर पिकासंदर्भात अतिशय महत्त्वाचा आहे. फवारणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन ह्या गोष्टी राहिल्या एक साईडला, परंतु डायरेक्ट उत्पादन वाढीसाठी आपल्या तूर पिकासाठी आपल्याला एक काम करणं गरजेचं आहे. तर ते काम कोणतं करायचं आहे मित्रांनो, प्रॉपर तूर पिकाचं लागवडीपासून काढणीपर्यंतचं संपूर्ण जर तुम्हाला शेड्यूल हवं असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअपला तूर असा मेसेज करून तुम्हाला पूर्णपणे लागवडीपासून काढणीपर्यंतचं तूर या पिकाचं वेळापत्रक आपल्या मोबाईलमध्ये पाहायला मिळेल. चला तर नेमकं आपल्या तूर पिकामध्ये काय काम असं करायचं आहे जेणेकरून आपल्या तूर पिकाचं उत्पादन डबल होऊ शकतं. मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी पारंपरिक पद्धतीनं किंवा वर्षानुवर्षापासून तूर पिकामध्ये जे काही शेंडा खुडणी आहे तर ती करत आलेली आहे. त्यातली त्यात भरपूर सारे शेतकरी आम्हाला कमेंटमध्ये विचारत असतात की सर, तूर पिकाची शेंडा खुडणी किंवा छाटणी आपल्याला कधी करणं गरजेचं आहे. आधुनिक जे काही यंत्र आहेत तूर पिकाची छाटणी करण्यासाठी तर ते सुद्धा आपल्याला उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतंय. मजुराच्या सहाय्याने जर तूर पिकाची शेंडे खुडणी केले तर थोडं खर्चिक महागाचं पडू शकतं, तिथं टाईम आपला जास्त जाऊ शकतो. त्याच्यामुळं जर तुमच्याकडं तूरची काही शेंडे छाटणीचं यंत्र जर उपलब्ध असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. नेमकं तूर पिकाची शेंडे खुडणीचा योग्य टाईम कोणता आहे जेणेकरून आपल्या तूर पिकाला जास्तीत जास्त फुटवे निघतील आणि आपल्या तूर पिकाच्या उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते, अतिशय थोडक्यात सांगतो मित्रांनो. ज्यावेळेस आपलं तूर पीक लागवड करून पेरणी करून पंचवीस तीस पस्तीस दिवसाच्या आसपास जातं तर अशा टायमाला आपल्याला आपल्या तूर पिकामध्ये पहिली शेंडा खुडणी करून घेणं गरजेचं आहे. याच्यानंतर दुसऱ्या शेंडा खुडणीचा जर विचार केला तर बऱ्यापैकी पंचावन्न साठ पासष्ट दिवसाच्या आसपास आपल्या तूर पिकाचे आपल्याला पुन्हा एकदा जी काही शेंडा खुडणी आहे तर ती करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, दोन टप्प्यामध्ये दोन वेळेवर आपल्याला तूर पिकाची शेंडा खुडणी करून घ्या. भरपूर सारे शेतकरी नव्वद शंभर दिवसाच्या आसपास करत असतील, परंतु पंचवीस तीस दिवस आणि पंचावन्न साठ पासष्ट दिवस हे दोन योग्य टाईम आहे ज्यावेळेस तुम्ही तुमच्या तूर पिकाची शेंडा खुडणी करू शकता. मित्रांनो, तुम्ही किती वेळेस शेंडा खुडणी करता किंवा छाटणी करता कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्ही यापूर्वी तुरीची शेंडे खुडलेले असेल त्याचा काय फायदा होतो ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. तोपर्यंत राम राम.